Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक महिन्यापासून जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याच्या हल्ल्यांचे प्रमाण कमी झाले होते, परंतु आज पुन्हा जुन्नर तालुक्यातील तेजेवाडी गावच्या हद्दीत राजेंद्र गणपत शिंदे यांच्या घरासमोरून बिबट्याने शनिवार एकवीस जून रोजी पहाटे तीन वाजल्याच्या सुमारास त्यांच्या तीन वर्षाच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला करून धूम ठोकली आहे. या परिसरातील ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. या घटनेची माहिती राजेंद्र शिंदे यांचा मुलगा गोरख शिंदे यांनी वन खात्याला कळवली असता वन खात्याकडून कुठलीही प्रतिक्रिया मिळाली नसल्याने गोरख शिंदे यांनी सांगितले. यापूर्वी याच ठिकाणी वीटभट्टीवर काम करणाऱ्या मुलावर बिबट्याने हल्ला केला होता. या संदर्भात जुन्नरचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या ठिकाणी त्वरित उपाययोजना करण्यात येईल असे सांगितलं. Sandhya Live साठी प्रतिनिधी मंगेश पाटे, तेजेवाडी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.